काळीजाचा खोपा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मना रे. मना रे असू दे धरतीशी नाते, मना रे असू दे धरतीशी नाते, मानवी जीवन हे मातीतच जाते, मानवी जीवन हे मातीतच जाते. मना रे असू दे अंगी परिश्रम, मना रे असू दे अंगी परिश्रम, त्यानेच मिळेल शेवटी आराम, त्यानेच मिळेल शेवटी आराम. मना रे असू दे नको मनमानी, मना रे असू दे शांती समाधानी, मना रे असू दे शांती समाधानी, नको मनमानी ऐक सत्यज्ञान. मना रे असू दे, मना रे असू दे प्रज्ञेचा तो संग, मना रे असू दे प्रज्ञेचा तो संग, करशील नाही कधी शीलभंग, करशील नाही कधी शीलभंग, करशील नाही कधी शीलभंग.